उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महसुली निधीतून जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांच्या प्रयत्नाने प्रबोधन क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते आणि रहिवासी यांच्या मागणीनुसार गल्ली ते प्रबोधन मित्रमंडळापर्यंत रस्त्याचे भूमिपूजन कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद बाळकृष्ण मोरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंद बाळकृष्ण मोरे यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले यावेळी कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंद बाळकृष्ण मोरे माजी नगरसेविका अस्मिता अरविंद मोरे युवासेना उपजिल्हाप्रमुख अभिषेक अरविंद मोरे पदाधिकारी शिवसैनिक युवा सैनिक महिला आघाडी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते गणपती बाप्पा बाप्पाच्या आधी आमच्या गटारीचे आणि लादीचे काम पूर्ण केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद हे बघा कल्याण डोंबोली महापालिका हा शिवसेनेचा वाले किल्ला आहे आमच्या शिवसेनेच्या मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगितलं आहे की युती होईल आणि युती पद्धतीने युतीप्रमाणे आम्ही लढू पण कदाचित जर कोणाला वाटत असेल की आम्ही बलाढ्य आहोत त्यांना त्यांची ताकद दाखवायची असेल तर आमचे शिवसैनिकसुद्धा या लढाईमध्ये संपूर्ण ताकदीने उतरण्यास तयार आहेत संपूर्ण कल्याणमध्ये अडतीस प्रभागामध्ये आमच्या या पद्धतीने मिटिंगा चालू आहेत शिवसैनिकांची बांधणी चालू आहे संपूर्ण वाडामध्ये शिवसेनाचे नगरसेवक कसे निवडून येतील अशा पद्धतीची बांधणी खासदार श्रीकांत शिंदेसाहेब गोपाळ साहेब विश्वनाथ गोईर आणि रवी पाटीलच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे त्यामुळे आम्ही तर महायुतीला प्राधान्य देणारे आहोत पण भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना समज देण्यात यावी की महायुतीमध्ये तुम्ही अशा प्रकारचं मिठाचा घडा टाकू नये आम्ही तर तयारीत आहोत कारण याच्या अगोदर सातत्याने चोवीस पंचवीस वर्ष झाले शिवसेनेचा एक राष्ट्रवादीचे महापौर सोडले तर या कल्याण डोंबोली महापौर शिवसेनेचेच महापौर बसलेले आहेत त्यामुळे कोणीही सपनामाच्या यामध्ये वावरू नये या ठिकाणी महापौर शिवसेना जो होईल हे या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून तोही होते नागरिकांनी होती त्यानिमित्त आज भूमिपूजन झालेलं आहे काय सांगा प्रबोधन क्रीडा मंडळ हे दोषीबागचंच नाही तर कल्याणचं ख्यातनामाचं मंडळ आहे त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विनंती केल्याप्रमाणे आणि इथल्या रहिवाशांनी विनंती केल्याने आज या ठिकाणी पायवाट आणि गटार आणि ड्रेनेज लाईनची जे झाकणं आहेत यांचा शुभारंभ म्हणजे भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी पार पडलेला आहे आणि लवकरच गणपतीच्या आतमध्ये हे काम पूर्ण करून देण्याचा आमचा मानस आहे आम त्यामुळे काम उद्या परवापासून सुरू होणार आहे आणि त्या पद्धतीने जोशीबागचा काळापलट करण्याचं आमचं जे अभिवाचन आहे ते आम्ही सातत्याने जोशीवाचन असेन दिलं आहे की जोशीबागचा विकास हाच आमचा द्याच या पद्धतीने संपूर्ण जोशीबागेमध्ये एकनाथ शिंदेसाहेब आणि खासदार शिंदे शिंदेसाहेबांच्या खा� माध्यमातून पंधरा कोटी रुपयाचा निधी जिल्हा प्रमुख म्हणून मला त्या देण्यात आला होता त्या पंधरा कोटीच्या निधीचा कामं सातत्याने या ठिकाणी दोषीबागित सुरू असून दोषीबागमध्ये या पाच दहा वर्षामध्ये कुठल्याही पद्धती कामं या दोषीबागात झाली नाही मग त्याची जी भर आहे ती मी आता जिल्हाप्रमुख झाल्यामुळे भरून काढत आहे आणि लवकरात लवकर जोशीला जोशीबाग सुजलाम सुपलाम कसा होईल या पद्धतीने कार्यपद्धती चालू आहे काही दिवसापूर्वी